नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि ही बातमी असणार आहे नोव्हेंबर हप्त्याबाबतची. तर नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर महिलांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे याची वाट सर्वच महिला पाहत होते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आज किंवा उद्या GR आला तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता पाठवला जाणार आहे. तर महिलांनो, GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा GR कशा प्रकारचा आहे, नोव्हेंबरचा हप्ता जो आहे हा केव्हा मिळणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत, ठीक आहे. तर हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. हा आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत. या ठिकाणी आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे बघा, महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. तर याचा जो निधी आहे हा महिला व बाल विकास विभागाकडे पाठवण्यासाठी तारीख दिलेली आहे ते 10, म्हणजे 10 डिसेंबरपर्यंत हा जो निधी आहे हा निधी पाठवला जाणार आहे महिला बाल विकास विभागाकडे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, वित्त विभागाच्या संदर्भातील 7/4/2025 रोजी परिपत्रकान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सहाय्य अनुदान तो आहे 263.45 कोटी, म्हणजे 263 कोटी जो इतका निधी आहे हा महिला बाल विकास विभागाकडे पाठवण्यासाठी या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि हा जो निधी आहे महिलांना आपण पाहिलेलाच आहे, हा निधी 10 तारखेपर्यंत पाठवण्यात यावा अशी विनंती पण या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर याचा जो अर्थ असा आहे की तर 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत, लक्षात ठेवायचं, 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता जो आहे हा तुमच्या खात्यामध्ये पाठवला जाणार आहे. ठीक आहे, कारण आपण पाहिलेला झेर आल्याबरोबर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला निधी जो आहे महिन्याचा जो हप्ता आहे हा डायरेक्ट अकाउंटमध्ये पाठवला जातो आणि 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल नोव्हेंबर हप्त्याचे. तर बरेचसे महिला नोव्हेंबरचा हप्ता केव्हा येणार आहे, तर महिलांनो शेवटी GR आलेला आहे आणि 10 तारखेपर्यंत निधी पण उपलब्ध केला जाईल आणि 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये पण पाठवल्या जाणार आहेत. तर हे खूप आनंदाची बातमी आहे. तर लक्षात ठेवा, ज्या पात्र महिला आहे त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी 1500 रुपये येऊन जाईल नोव्हेंबर महिन्याचे. 11 किंवा 12 डिसेंबरपर्यंत हा निधी वितरित केला जाणार आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी हा निधी येऊन जाईल. पण eKYC केल्यानंतर ज्या महिला अपात्र होणार आहे त्यांना या ठिकाणी निधी येणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, eKYC केल्यानंतर ज्या महिला अपात्र होणार आहे त्यांना या ठिकाणी निधी येणार नाही आहे. आणि ज्या महिलांना अगोदर हप्ते आलेले नाही आहे पण eKYC केलेली आहे, त्या जर महिला पात्र झाले असेल eKYC केल्यानंतर त्यांना पण या ठिकाणी 1500 रुपये येण्याची शक्यता आहे. तर येणारे 11 किंवा 12 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं, तर अगोदर वाटत होतं की नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता जो आहे हा एकत्रित येऊ शकतो, पण महिलांना आता GR प्रसिद्ध झाल्यामुळे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र न मिळता तर नोव्हेंबरचे 1500 तुम्हाला वेगळे मिळणार आहे आणि डिसेंबरचे 1500 रुपये हे तुम्हाला जानेवारीमध्ये मिळणार आहे. तर आता फक्त तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.